यंदा पावसाची वाट पाहता शेतं सुकली नाहीत, झाडं कोमेजली नाहीत, पावसाची वाट पाहणारी कवी कल्पनेतली धरती व्याकुळ झाली नाही, पावसाची वर्दी देणारा आणि पेरते व्हा म्हणणारा पावशा नावाचा पक्षीसुद्धा कुठे दिसला नाही. मुंबईत दरवर्षी मे महिन्यात उन्हात घामाच्या धारा लागतात, तशा सुद्धा घामाच्या धारा लागल्या नाहीत. पावसानं यंदा कुणाला वाट पाहायला लावली नाही. वळवाच्या सरीबिरी काहीच नाही, थेट मान्सूनची एंट्री. आणि पहिलीच एंट्री इतक्या दणक्यात झाली की मुंबईकरांच्या आठवड्याचा पहिला दिवस सोमवारीच पावसानं जोरदार धुमाकूळ घातला. आजचा आपला एक्सप्लेनर पावसाच्या याच बदलत्या स्वभावाबद्दल किंवा पावसाच्या बदलत्या पॅटर्नबद्दल आहे. मुळात मे महिन्यात मुंबईत प्रचंड उकाडा असतो. यंदा मात्र मे महिन्यातल्या घामाच्या धारांऐवजी पाऊस धाराच बरसल्या. यंदा मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला ती तारीख होती 25 मे. मान्सूनची गेल्या काही वर्षातली ही रेकॉर्ड ब्रेक एंट्री कशी होती ते आपण पाहूयात. 1956 साली 29 मे रोजी मान्सून महाराष्ट्रात दाखल झाला होता. तर 1962ला म्हणजे 6 वर्षानंतर तो 29 मेला दाखल झाला आणि 1971ला सुद्धा तो 29 मे याच दिवशी दाखल झाला होता. 1990ला मात्र 31 मेला तो म्हणजे मेच्या शेवटच्या दिवशी मान्सून दाखल झाला होता. 2006मध्ये तेच घडलं, मान्सून 31 मे रोजी दाखल झाला. तर यंदा 2025मध्ये मान्सूननं रेकॉर्ड ब्रेक एंट्री 25 मेलाच केली. यंदा मान्सूननं महाराष्ट्रात यायची इतकी घाई का केली किंवा कशी केली की एरवी केरळमधून महाराष्ट्रात पोहोचायला मान्सूनला 7 ते 8 दिवसांचा वेळ लागतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. पण यंदा मात्र 24 मेला केरळमध्ये मान्सून दाखल झाला आणि दुसऱ्याच दिवशी तो महाराष्ट्रात धडकला. 25 मे रोजी महाराष्ट्रात आलेला मान्सून हा 26 मे रोजी मुंबईमध्ये तुफान बरसला. म्हणजे आज तुफान बरसला. आज सकाळी इतका पाऊस पडला की मुंबईला दिलेला ऑरेंज अलर्ट बदलून रेड अलर्टमध्ये बदलावा लागला. त्यानुसार IMD म्हणजे भारतीय हवामान विभागानं मुंबई, ठाणे आणि रायगडला आता रेड अलर्ट दिला आहे. आज दक्षिण मुंबईत प्रचंड पाऊस पडला. किती पडलाय आकडेवारीवर नजर टाकूयात. कुलाबा वेधशाळेनं दक्षिण मुंबईत 135 मिलीमीटर इतका पाऊस नोंदवला. कुलाबा वेधशाळेनं या पावसाचा उल्लेख व्हेरी हेवी रेन म्हणजेच अतिशय मुसळधार पाऊस असं केलाय. जेव्हा 115 ते 204 मिलीमीटर पाऊस पडतो त्यावेळी त्याला अतिशय मुसळधार पाऊस असं म्हटलं जातं. मात्र मुंबईच्या पश्चिम उपनगरात काल रात्रीपासूनच आज सकाळपर्यंत दक्षिण मुंबईच्या तुलनेत काहीसा कमी पाऊस झाला. सांताक्रूज वेधशाळेनं 33 मिलीमीटर इतका पाऊस नोंदवलेला आहे. दक्षिण मुंबईमध्ये एवढा पाऊस झाला की मंत्रालयाच्या गेट बाहेर प्रचंड प्रमाणात पाणी साचलं. या पाण्यातून वाट काढत कर्मचाऱ्यांना मंत्रालयात पोहोचावं लागलं. जे जे फ्लायओव्हरवर सुद्धा मोठ्या प्रमाणात पाणी साचलं होतं. याशिवाय ब्रीच कँडी हॉस्पिटल परिसर किंवा केम्स कॉर्नर या भागात सुद्धा पाणी आज पाहायला मिळालं. त्यामुळे काही काळ वाहतूक कोंडी सुद्धा या सगळ्या परिसरात झाली होती. आज दक्षिण मुंबईत कुठे किती पाऊस पडला यावर एक नजर टाकूयात.
नरिमन पॉईंटला सर्वाधिक म्हणजे 104 मिलीमीटर इतका पाऊस पडला. त्या खालोखाल ए वॉर्ड ऑफिस परिसरात 86 मिलीमीटर इतका पाऊस झाला. कुलाबा पंपिंग स्टेशन परिसरात 83 मिलीमीटर तर महापालिका मुख्यालय परिसरात 80 मिलीमीटर इतका पाऊस झाला. कुलाबा अग्निशमन दल परिसरात 77 मिलीमीटर तर ग्रँट रोडला 67 मिलीमीटर इतका पाऊस झाला. मेमनवाडा भागामध्ये 65 मिलीमीटर आणि मलबार हिलमध्ये 63 मिलीमीटर इतका पाऊस झाला. दुपारच्या सुमारासची ही आकडेवारी आहे. संध्याकाळी ही अजूनही अपडेट झाली आहे. यंदा मुंबई शहरात मे महिन्यात पडलेला पाऊस हा मुंबईच्या इतिहासातला मे महिन्यातला सर्वाधिक कोसळलेला पाऊस आहे. गेल्या 100 वर्षात मुंबईत जे घडलं नव्हतं ते यंदाच्या मे महिन्यात घडलंय. 1918मध्ये मुंबई शहरामध्ये मे महिन्यात 279 मिलीमीटर इतका तुफान पाऊस झाला होता. 2021मध्ये ज्यावेळी तौक्ते वादळ आलं होतं त्यावेळी सुद्धा 257 मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली होती. आणि यंदा मुंबई शहरात मे महिन्यात किती पाऊस पडलाय तर तो आहे तब्बल 295 मिलीमीटर. म्हणजे आजच्या पावसानं मे महिन्यातल्या पावसाचा 100 वर्षांपूर्वीचा रेकॉर्डसुद्धा मोडलाय. तर सांताक्रूज वेधशाळेनं मे महिन्यातला पाऊस हा 197 मिलीमीटर इतका नोंदवलेला आहे. दरवर्षीचा पाऊस पॅटर्न वेगळा असतो. दरवर्षी मुंबई शहरापेक्षा मुंबईच्या उपनगरांमध्ये जास्त पाऊस नोंदवला जातो. आज मात्र दक्षिण मुंबईत अतिशय मुसळधार पाऊस पडला. पावसानं यंदा जी काही सरप्राईजेस दिलेत, आश्चर्याचे धक्के दिलेत, त्यापैकी हे सुद्धा एक सरप्राईज आहे. तर असा हा मुंबईतला पाऊस. मुंबईच्या पावसानं मुंबईकरांची दाणादाण उडते, मुंबईकर सावरतो, मुंबईकर स्पिरिट दाखवतो आणि मुंबईकर पुन्हा कामाला लागतो. त्याचप्रमाणे मुंबईकर पुन्हा कामाला लागेल. पण या पावसामुळे निर्माण झालेले प्रश्न याची उत्तरं देण्याची जबाबदारी ज्या यंत्रणेवर आहे ती यंत्रणा काय करते आहे ते पाहणं महत्त्वाचं असेल.